नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण पिरॅमिडचे विविध उपयोग बघणार आहोत. पिरॅमिडचे जुनाट आजारावर विविध उपयोग आपण आजच्या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. आता बऱ्याच जणांना पिरॅमिड म्हणजे काय हे माहिती नाही आहे. जी नवीन स्वामी सेवेकरी आहे त्यांना सांगते, पिरॅमिड म्हणजे एक अशी वस्तू आहे की जी दिंडोरीला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात आपल्याला मिळते. आपल्या गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार जर आपण ते पिरॅमिड म्हणजे ती वस्तू जर आपल्या डोक्यात घालून, म्हणजे विद्यार्थ्यांनी जर डोक्यावर ठेवली पिरॅमिड तर आणि अभ्यास केला तर त्या विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढते. तसेच या पिरॅमिडमुळे मोठमोठ्या आजारांचं सुद्धा निवारण होण्यास मदत मिळते. जर आपल्या वास्तूमध्ये काही वास्तुदोष असेल तर आपला वास्तुदोषसुद्धा निवारण्यास पिरॅमिडमुळे मदत मिळते. आता बऱ्याच व्यक्तींना मूळव्याधचा त्रास असतो बघा, तर अशा व्यक्तींनी काय करायचं आहे, एका लाकडी खुर्चीवर बसायचं आहे आणि लाकडी खुर्चीवर बसल्यानंतर लाकडी खुर्चीखाली तो पिरॅमिड ठेवायचा आहे. याच्याने त्या व्यक्तीचा जो काही मूळव्याधचा आजार आहे तो आजार निवारण्यास मदत होईल. त्या व्यक्तीला जो काही होणारा त्रास आहे तो बऱ्याच अंशी कमी होईल. तसेच आता एखाद्या व्यक्तीला जर अस्थमाचा त्रास असेल तर त्या व्यक्तीने लाकडी कॉटवर झोपायचं आहे, लाकडी कॉटवर पालथं झोपायचं आहे आणि त्या लाकडी कॉटच्या खाली तो पिरॅमिड अशा पद्धतीने ठेवायचा आहे की तो पिरॅमिड त्या व्यक्तीच्या बरोबर छातीखाली येईल अशा पद्धतीने तो पिरॅमिड लाकडी कॉटच्या खाली तुम्हाला ठेवायचा आहे. याच्याने सुद्धा त्या व्यक्तीचा जो काही अस्थमाचा आजार असेल तो अस्थमाचा आजार बऱ्याच अंशी निवारण्यास मदत होईल. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील पिरॅमिड तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकतात किंवा मग जर तुमच्या शहरात आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्गातील वस्तू विकण्याचं जर दुकान असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही पिरॅमिड विकत घेऊ शकता. जर तुम्हाला हृदयरोगाचा त्रास असेल तर अशा वेळेस तुम्ही हृदयावर पिरॅमिड ठेवू शकतात. तसेच जर तुम्हाला पाठदुखीचा त्रास असेल तर तुम्हाला पिरॅमिड पाठीवर पालथा ठेवायचा आहे. जर तुम्हाला डोकेदुखीचा, सर्दीचा आणि दाढदुखीचा त्रास असेल तर तुम्हाला पिरॅमिड डोक्यावर ठेवायचा आहे. थोडक्यात एवढंच सांगायचं आहे मला की तुमच्या शरीरातील जो काही दुखण्याचा भाग आहे त्याच्यावर जर तुम्ही पिरॅमिड ठेवला तर तुमचं जे काही दुखणं आहे ते बऱ्याच अंशी कमी होईल. जर तुम्ही झोपताना पिरॅमिड तुमच्या कॉटजवळ जर ठेवला तर तुम्हाला गाढ शांत झोप रात्री लागते.
आपल्या शरीरापासून जर 2-3 फुटावर आपण पिरॅमिड ठेवला तर आपल्या मनातील जी काही चिंता आहे, भय, काळजी, तणाव, गोंधळ, मानसिक त्रास या ज्या काही गोष्टी आहे ना, या आपल्या मनातून आपोआप पूर्णपणे निघून जातात. आता जर आपल्याकडे मोटरसायकल असेल, कार असेल किंवा ट्रक, मोटरसायकल, कार, ट्रक यांच्यावरती जर एक छोटा पिरॅमिड आपण लावला, त्याचबरोबर यांच्या समोरसुद्धा आपण बसतो बघा सीटवर, तिथे समोर गणपती वगैरे ठेवतो आपण, अशा ठिकाणीसुद्धा आपण जर एक छोटा पिरॅमिड ठेवला तर आपला ह्या ज्या काही मोटरसायकल, कार, ट्रक यांचा जो ॲक्सिडेंट होत असतो ना, तर तो ॲक्सिडेंट अजिबात होत नाही पिरॅमिड ठेवल्यामुळे. तर मी असंच सांगेल सगळ्यांना का तुम्ही नक्की एक पिरॅमिड, एक छोटा पिरॅमिड तुम्ही मोटरसायकल, कार आणि ट्रक याच्यावर नक्की ठेवा म्हणजे ठेवाच. त्याचबरोबर तुमच्या मोटर आपलं हे जे असतं ना गाडीचं इंजिन, गाडीच्या इंजिनवर म्हणजे ट्रकचं डिझेल इंजिन, पेट्रोल इंजिन जे काय असेल ते, कारचं पण डिझेल, पेट्रोल इंजिन जे काही असेल ते, त्याच्यावर तुम्हाला एक छोटा पिरॅमिड ठेवायचा आहे. याच्याने काय होतं, तुमचा जो काही याचा खर्च आहे ना इंधनाचा, पेट्रोल डिझेलचा खर्च, तो अतिशय कमी प्रमाणात होतो. तसेच जर तुम्ही एक छोटा पिरॅमिड तुमच्या पैशांच्या तिजोरीत ठेवला किंवा तुमच्या कपाटात ठेवला, परंतु तो तुम्हाला दक्षिणोत्तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. दक्षिणोत्तर अशा पद्धतीने तुम्ही तो ठेवा. याच्याने काय होतं, तुमच्या पैशांना स्थिरता वाढते आणि त्याचबरोबर तुमच्या पैशांची आवकही वाढते. आता पिरॅमिडचं जे काही भारलेलं पाणी आहे ते कसं बनवायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला गच्च पाणी भरून घ्यायचं आहे. मातीचं भांडं किंवा मग फायबरचं पण भांडं चालू शकतं. त्या गच्च भरलेल्या भांड्यावर तुम्हाला मग गच्च जो पाण्याने भरलेलं भांडं आहे त्याच्यावर तुम्हाला पिरॅमिड असा पालथा ठेवायचा आहे आणि तो पिरॅमिड तुम्हाला त्या भांड्यावर 4 दिवस तसाच राहू द्यायचा आहे. 4 दिवसानंतर तुम्हाला त्या भांड्यातील अर्धे पाणी काढून घ्यायचे आहे आणि ते अर्धे काढलेले पाणी घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचे आहे. त्यानंतर जे काही भांडं अर्धं रिकामं झालेलं आहे ते तुम्हाला पुन्हा गच्च भरून द्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्यावर तुम्हाला पिरॅमिड ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला भारलेलं पाणी वापरायचं आहे. आता हे भारलेलं पाणी जे आहे पिरॅमिडचं ते कशासाठी वापरतात, तर तुम्हाला कितीही जुनाट आजार असो, कितीही गंभीर आजार असो, जर तुम्ही हे पिरॅमिडचं भारलेलं पाणी जर तुम्ही रोज पिले तर तुमचा हा जुनाट आजार, गंभीर आजार बऱ्याच अंशी कमी व्हायला लागतं तुमचं जे काही दुखणं असतं ते. म्हणजे हा आजार, या आजाराचं जवळजवळ नायनाट व्हायला लागतो तुमच्या शरीरामधून, तुम्हाला पूर्णपणे बरं वाटायला लागतं. आणि म्हणूनच तुमचे जे काही जुनाट आजार असतील, गंभीर आजार असतील, याच्यासाठी तुम्ही पिरॅमिडचं भारलेलं पाणी रोज पित जा. तसंच या पिरॅमिडचा वास्तुदोषासाठी सुद्धा उपयोग केला जातो. आपले गुरुमाऊली नेहमी पिरॅमिड वास्तुदोषासाठी घरामध्ये ठेवायला लावतात. तर हे जे काही वास्तुदोषासाठीचे जे प्रयोग आहे ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तुम्हाला मी जी पिरॅमिडची आज माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तुमच्या जर काही समस्या असतील आरोग्याच्या, शैक्षणिक किंवा मग आर्थिक समस्या किंवा स्वामी सेवेविषयीच्या समस्या, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुमच्या या समस्यांवर आपल्या गुरुमाऊलींचे प्रभावशाली उपाय तुम्हाला नक्की दिले जातील की जे केल्याने नक्कीच तुम्हाला फायदाच होणार. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.